छत्रपती संभाजीनगर येथील राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या विचारांचा प्रचार प्रसार करणारे, समाजसेवेला पूर्णपणे वाहून घेणारे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील समाजबांधवांना राज्यस्तरीय समूह समाजभूषण पुरस्कार, आदर्श माता पुरस्कार तसेच 10वी 12वीच्या परीक्षेमध्ये विशेष प्रावीण्य प्राप्त गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळा संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे एकनाथराव बोरसे, वरिष्ठ उद्योग उपाध्यक्ष, अखिल भारतीय धोबी महासंघ दिल्ली, किसनराव जानवेकर, माजी प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळ, राजारामभाऊ उंबरकर, माजी प्रदेश कार्याध्यक्ष, अनिलजी शिंदे, कार्याध्यक्ष, नॅशनल धोबी महासंघ दिल्ली, सौ कीर्तिताई शिंदे, नगरसेविका, अरुण धोबी, प्रदेश उपाध्यक्ष, महाराष्ट्र परीट धोबी सेवा, अशोक दामले, शहराध्यक्ष, प्राध्यापक डॉक्टर पंढरनाथ रोकडे, अध्यक्ष, अखिल भारतीय राष्ट्रीय ओबीसी प्राध्यापक संघटना आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कृष्णा मंगल कार्यालय येथे धोबी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. India Sting न्यूजसाठी रघुनाथ दामले, कन्नड.